पण हल्ली आपली पोरं पेटत नाही. नापास होण्याच्या भीतीनं आत्महत्या, गेला पळून. म्हणजे सातत्यानं नोकरी नाही, भाकरी नाही, याऊ नाही, त्याऊ नाही, तिकडे रडण्यात आयुष्य आमचं. सर्वात आधी महाराजांनी पोरं पाठवले आणि जाताना सांगितलं, नीट दाढी तरी करून जा बाबा. इतक्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं महाराजांनी. आणि महाराजांनी सांगितलं, आयुष्यात कधीही कुठेही न मिळाली गोष्ट तुम्हाला जर मिळवायची असेल तर आयुष्यात कधीही कुठेही न केलेलं काम तुम्हाला करावं लागेल. सहज आणि आयतं कोणाला काही मिळत नाही, झगडल्याशिवाय यश हाती येत नाही. हा सगळ्यात मोठा संदेश आहे महाराजांचा, सगळ्यात मोठा. नाहीतर बघा ना, एवढा मोठा बलाढ्य अफजल खान आला, महाराज काय पळून गेले? नाही, आता माझं काही खरं नाही, माझ्या वडिलांना सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या भावाला सुद्धा मारलंय, मी आत्महत्या करतो. काय केलं महाराजांनी? अरे झुंज घेतली मृत्यूशी. आणि मला तर कौतुक वाटते मासाहेब जिजाऊंची, या आपल्या विदर्भाची लेक आहे. काय जिगर असेल मासाहेबांची बघा. मासाहेब असानी म्हणाल्या, अरे माझ्या नवऱ्याला सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या पोराला सुद्धा मारलंय, कशाला जातोस बाबा, दुसरे भरपूर साले होते. पण नाही विचारला प्रश्न मासाहेबांनी. उलट सांगत्यात, साल्या त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवायत राजे. पण राजेच मासाहेबांचे पाय पडताना म्हणाले, मासाहेब, खान बलाढ्य, यदा कदाचित जर आम्ही खानाच्या तावडीतून जिवंत परत नाही आलो तर? तशीच सौदामिनी तडपली, अरे नाहीच परत आला तरी जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून. जा, मेला तरी चालेल. छत्रपती श्री शिवाजी महाराज घडतात ना त्या अशा संस्कारातून. हल्ली आमची पद्धत बदलली हो. हल्ली आमचा मुलगा आईला विचारतो, आई सायकल शिकू का? नको, पडशील. आई पोहायला जाऊ का? नको, बुडशील. आई खेळायला जाऊ का? नको, धडपडशील. मग करू काय? टीव्ही बघ. बरं झालं त्या मासाहेबांच्या काळात टीव्ही चॅनल नव्हते, नाहीतर अजब प्रेम की गजब कहाणी ऐकून महाराजांचं काय झालं असतं, हा संशोधनाचा विषय. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना रामकृष्णांच्या गोष्टी सांगितल्या, म्हणून महाराजांनी स्वराज्य घडवलं. आपल्या पोरांच्या वाटेला कोणत्या गोष्टी येतात? आपली पोरं काय घडवणार?